वारसा सांगणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसनं मंत्र्यांच्या जात पडताळणीचं जणू कंत्राटच घेतल्याचं दिसतंय. मोदींच्या मंत्रिमंडळात बहुजन मंत्र्यांना जाणून बुजून सत्तेबाहेर ठेवल्याचा आरोप भुजबळांनी केला. ते यवतमाळच्या सभेत बोलत होते. भाजपचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे वेगळे असून जावडेकर, गोयल, गडकरी अशा मंत्र्यांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान आहे, मात्र इतर जातीचे मंत्री दिसत नसल्याचं भुजबळ यांनी पुन्हा एकदा ठणकावून सांगितलं. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनीही राजू शेट्टी यांच्या जातीचा जाहीरपणे उल्लेख केला होता. त्यामुळे मतांचं गाठोडं जमवण्यासाठी पुरोगामीपणाचा सूर आळवणारी राष्ट्रवादी स्वतः मात्र जातीच्या गर्तेतच अडकून पडले का, असा प्रश्न निर्माण होतोय.
हे बीजेपीचे खायचे दात वेगळे आहेत, दाखवायचे दात वेगळे आहेत. आपण सगळ्यांनी यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे. यांच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा बहुजन समाजाला स्थान नाही. गडकरी, जावडेकर, पियुष गोयल, मुंडे साहेब गेले, पंकजा मुंडेंना घ्या म्हटलं सगळ्यांनी, नाही घेतलं. भाजपाची कार्यकारिणी झाली, महाराष्ट्रातून चार लोक, सहस्रबुद्धे, रहाटकर, महाजन, श्याम जाधव, कोणीही कुणबी नाही, मराठा नाही, माळी नाही, साळी नाही, कोळी नाही, धनगर नाही, आदिवासी नाही, कोण दलित नाही, कोण नाही, सगळे काही चांगले आहेत लोक, चांगले आहेत. अरे मग त्यांच्यावर बाकीच्यांना घ्या ना. आता मुख्यमंत्री येत आहे तो स्वच्छ कारभार, अमुक कारभार आणि सही दाखवा. आता काय सही दाखवत आहे? अरे आम्ही म्हणत होतो चार वर्ष, अरे बाबा निर्णय घ्या, निर्णय घ्या, निर्णय पाहतो, बघतो, पाहू. मुख्यमंत्र्यांना वेळ नाही, सामाजिक कामालाही वेळ नाही, योग्य निर्णय घ्यायला वेळ नाही. आता तर निवडणुकीलाच उभे आहे, आता काय प्रश्नच येत नाही. तुम्हाला काम करणारं जे आहे असं सरकार पाहिजे, निर्णय घेणारं सरकार पाहिजे.
जी मोठी दुर्घटना घडलेली आहे त्याला जबाबदार कोण?